रायगड जिल्हाधिकारी बंगल्याच्या मागील बाजूस असलेल्या समुद्रकिनारी फिरायला गेलेल्या चार पर्यटकांपैकी दोन तरुण समुद्रात बुडून बेपत्ता झाले, तर दोन जणांना थोडक्यात बचावण्यात आलंय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तन्मय मणियार, आदर्श अभि, शशांक सिंग आणि पलाश पखर हे चौघ मित्र सायंकाळी साडेसहाच्या सुमारास फिरण्यासाठी अलिबाग समुद्रकिनारी आले. जिल्हाधिकारी बंगल्याच्या मागील खडकांवरून समुद्रात उतरत असताना अचानक वाढलेल्या भरतीमुळे ते पाण्यात अडकले. समुद्राच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यानं शशांक सिंग आणि पलाश पखर हे दोघं खोल पाण्यात वाहून गेले, तर तन्मय मणियार आणि आदर्श अभि हे कसाबसा किनाऱ्यावर येऊन त्यांनी जीव वाचवला. घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलीस आपत्ती व्यवस्थापन पथक आणि किनारी सुरक्षा दलानं घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं असून स्पीडबोटच्या सहाय्यानं शोधमोहीम सुरू आहे. उशिरापर्यंत बेपत्ता दोघांचा शोध लागलेला नव्हता. भरतीच्या जोरदार लाटांमुळे आणि अंधारांमुळे शोधकार्याला अडथळा निर्माण झाला असून सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू होणार असल्याची माहिती अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील आणि पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी दिली. या घटनेमुळे अलिबाग किनाऱ्यावर पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
अ, आज सा- सं सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आम्हाला पी आय साहेबांना आम्हाला एक अ, असं कळालं, अ, प्राथमिक वृत्त आलं की अ, दोन मुलं अ, जी आत पोहत गेली होती खेळताना, तर ते अ, बेपत्ता आहेत. त्या त्या ते दोघांची आम्ही नावं आयडेंटिफाय केलेली आहेत. एक शशांक सिंग म्हणून आहे, एकोणीस वर्ष, उलव्याचा आहे, अ, राहणार उरणचा. दुसरा अ, पलाश पखर म्हणून आहेत, सानपाड्याचे आहेत. हे दोन्ही मुलं एकोणीस वर्षाचे आहेत. आता हे दोघं आत पाण्यात गेलेले आहेत. तर आपण ऑलरेडी आपली जी स्पीडबोट आहे त्याच्या लगेच सव्वा सहा साडेसहा दरम्यान स्पीडबोटनं आपण त्याची अ, हे केलेली, अ, तपास करायचा प्रयत्न केला, त्यामध्ये काही यश आलं नाही. त्यानंतर आम्ही आता अ, पोलीस विभागाचा ड्रोन आहे, ड्रोनच्या माध्यमातून आम्ही सर्च ऑपरेशन चालू ठेवलेलं आहे आणि सध्या ते चालूच आहे आणि आम्ही आमचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.